राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
संविधान चौकचे उद्घाटन खारघर येथे दीपकभाऊ निकाळजे यांच्या हस्ते संपन्न. तथागत भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधत संविधान मित्र मंडळच्या आयोजनात व मुक्तेश केदारे यांच्या पुढाकाराने संविधान चौकचे उद्घाटन गुरुवार 23 मे 2024 रोजी सायंकाळी दीपकभाऊ निकाळजे यांच्या हस्ते खारघर येथे संपन्न झाले. जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्धाची विश्वाला गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानमुळे लोकशाही बळकट असून सदर संविधानाची आठवण कायम राहण्यासाठी खारघर येथील संविधान चौक उद्घाटन सोहळा सुंदर आयोजनात संपन्न झाला. राजकीय, सामाजिक व्यक्तिमत्व व भीमसैनिकांनी उपस्थिती दर्शवत तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन केले व संविधान चौक उद्घाटन सोहळ्याचा आनंद घेतला. संविधान चौकची निर्मिती करून संविधान मित्र मंडळाने खूप चांगले काम केले असल्याचे दीपकभाऊ निकाळजे यांनी मत व्यक्त केले. मिलिंद भाऊ केदारे यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्याचे अनेकांनी कौतुक करत त्यांच्या पाठीमागे त्यांचा मुलगा मुक्तेश केदारे चांगले काम करत असून पुढे त्याच्यासोबत आम्ही सदैव राहू असा विश्वास व्यक्त करण्यात आला. उपस्थित राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व भीमसैनिकांचा संविधान मित्र मंडळ खारघर यांच्या वतीने सन्मान करण्यात आला.
आज या बुद्ध पौर्णिमेनिमित्त संविधान मित्रमंडळाच्या वतीने संविधान चौकाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आजचा खूप मोठा दिवस आहे बुद्ध पौर्णिमेचा. सर्वप्रथम बुद्ध पौर्णिमेच्या आपल्या सर्वांना, जमा झालेल्या सर्व बांधवांना बुद्ध पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा. आणि संविधान चौक ह्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, आज आपण बघत आहोत की संविधान संपवण्याचं कट रचलेलं आहे आणि संविधान संपवण्याचं काम चालू आहे. आपण जागोजागी असे संविधान चौक लोकांना लक्षात आणून द्यावं पाहिजे की संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलेलं आहे आणि ते संविधान कुठेतरी संपवण्याचं काम चालू आहे. म्हणून हे संविधान लोकांना आठवण करून देण्यासाठी की बाबा हा संविधान बाबासाहेब नसते तर आज आपण कुठे असतो, त्यासाठी आपल्याला हे संविधान चौक त्यांनी उभं केलेलं आहे. त्यामुळे मी संविधान मित्रमंडळांना मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांनी खूप चांगलं काम केलं. जय हिंद.
गौतम बुद्धांची पंचशील तत्व यामुळे अनेक कुटुंब सुखी आहेत आणि आंबेडकरांच्या संविधानामुळे अनेकांना न्याय मिळत आहे, काय सांगाल त्यावर?
आपल्याला ते संविधानामुळे आपल्या सर्वांना जो न्याय मिळालेला आहे, आपल्यासाठी आपले बाबासाहेब जन्माला आले, पण आपल्या पुढच्या पिढीसाठी बाबासाहेब जन्माला येतील का ह्याचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे संविधानाचा मान सन्मान ठेवणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. जय भीम.
सर्व जगाला शांतीचे संदेश देणारे व आपल्या क्षमा शांती ह्याचा आपला संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध त्यांच्या आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आज संविधान मित्र मंडळचे आयोजक केदारे यांनी इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दरवर्षी त्यांचा कार्यक्रम होत असतो. मी सर्व भीम अनुयायांना, सर्व भारतवासियांना आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त मी शुभेच्छा देते आणि हा कार्यक्रम इथे आयोजित केला गेल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करते.
गौतम बुद्धांचा पंचशील तत्वाने अनेक कुटुंब आज सुखी आहेत आणि आंबेडकरांच्या या संविधानामुळे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने अनेकांना न्याय मिळत आहे. अनुषंगाने आजच्या आनंदाच्या क्षणी काय सांगाल?
आज गौतम बुद्ध आज यांच्यामुळे म्हणजे कुठेतरी भारत देश हा बुद्धांचा देश म्हणून संबोधलं जातं आणि ही आपली प्रतिमा भारत देशाची आहे. सर्व भारतवासी जो संघ बुद्धांनी स्थापन केलेला आहे, त्या संघाचा त्या धम्माचा प्रचार संघाच्या वतीने झालेला आहे. संपूर्ण भारत देशामध्ये बुद्ध तथागत गौतम बुद्ध साहेबांचं जे संदेश आहे ते संपूर्ण जगामध्ये पोहोचलेला आहे आणि त्यांच्यामुळे सर्व भारतवासी आज क्षमा शांती हा संदेश घेऊन काम करतायत. तसेच आपले कार्यकर्ते ते जे काम चालू आहे त्यांचे खूप छान काम चालू आहे. सर्व आयोजकांचे इथे सर्वांचे धन्यवाद देते, आभार मानते.
सर्वप्रथम तर बुद्ध पौर्णिमेच्या माझ्या वतीनं सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
तथागत गौतम बुद्ध यांनी विश्वाला शांतीचा, करुणेचा, प्रेमचा संदेश दिलेला आहे. आणि खारघर या ठिकाणी आपण बघू शकता की संविधान चौक निफ्ट कॉलेजच्या आवारामध्ये लागलेला आहे. या रोडला या संविधान चौकामुळे एक विशेष महत्त्व प्राप्त होणार आहे, कारण याच रोडवरती AC Patil college आहे, GD pole college आहे, भारती विद्यापीठ आहे, निफ्ट कॉलेज आहे. शिक्षणाचा अधिकार प्रत्येकाला मिळायला पाहिजे, याच्यासाठी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लढले. आज त्यांच्यामुळे कुठंतरी अशा शिक्षण संस्था खारघर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि संविधान चौक ही एक प्रेरणा आहे सर्व विद्यार्थ्यांना की आपण जर एकदा शिकलो, संघटित झालो, संघर्ष केला तर आपल्याला आपल्या जे गोल्स आहेत ते अचीव करण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. जय भीम, नमो बुद्ध.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम. आज बुद्ध पौर्णिमा या ठिकाणी आम्ही आवर्जून सांगू इच्छितो की आज दीपक भाऊ निकाळजे सरांनी आम्हाला मान देऊन या ठिकाणी येऊन या उद्घाटन एवढं असं शुभ त्यांच्या हाताने उद्घाटन केलं, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार. बुद्ध पौर्णिमा निमित्त सांगू इच्छितो की ही तयारी आम्ही गेले 2 महिने करतोय. सगळे मितेश केदारे यांचं सहकार्य, त्यांचं एक स्वप्न होतं, त्यांच्या वडिलांचं स्वप्न होतं की एक त्यांचे 14 एप्रिल जसे काय आमचे नवनवीन सण असतात ते इथं मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरे झाले पाहिजे. आज ते या याच्यात नाही आहेत आमच्यामध्ये, परंतु आज त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ आम्ही जे आत्तापर्यंत हे एवढं बनवलं, एवढा कार्यक्रम मोठा सक्सेसफुल करून दाखवला, त्याबद्दल आम्ही सगळ्या टीमचे आम्ही आभार मानतो. सगळ्यांनी खूप आमच्यासाठी खूप मेहनत घेतली 2 महिन्यात आणि आता आमच्या प्रयत्नांना आलेलं हे यश आहे. या यशबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो.
मिलिंद भाऊ केदार यांच्या पाठीमागे मितेश भाऊ केदार हे अतिशय युनिटीनं सर्वांना सोबत घेऊन या संविधानाचं असेल, बुद्धांचं कार्य असेल, जयभीम कार्य हे पुढे घेऊन जात आहेत आणि आपण त्यांच्यासोबत आज काय सांगत आहे?
मी बघत आलो आतापर्यंत मिलिंद भाऊ हे एक व्यक्तिमत्व खूप वेगळं होतं. म्हणजे एक निडर स्वभावाचा व्यक्ती हा म्हणजे खूप म्हणजे वेगळ्या याचा होता. एक कार्यकर्ता, एक माणूस म्हणजे कधी कोणी त्याला म्हणजे असं त्या माणसाचं म्हणजे व्यक्तिमत्व शब्दात नाही सांगू शकत. ते आता या जगात नाही आहेत. आमचं मितेश हा स्तंभ उभा केला, सेम तसंच मिलिंदने पण आता ह्या वर्षीपासून त्यांनी पण ॲक्शन घ्यायला चालू केले. पप्पांसारखं काहीतरी वेगळं युनिक बनवतंय आणि चांगलं वाटतंय म्हणजे की बापासारखा म्हणजे रुबाब आता पोरामध्ये पण दिसतोय, म्हणजे छान वाटतंय.
महाराष्ट्रातील सर्व बांधवांना आज बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज इथे केदारे फॅमिलीतर्फे संविधान चौकचं उद्घाटन माननीय नेते दीपक भाऊ निकाळजे यांच्या हस्ते झालेले आहे. ह्या कार्यक्रमात विविध पक्षातील लोक, राजकीय क्षेत्रातील लोक, समाजसेवक सगळे हजर आहेत. मी सर्वांचा जय भीम बोलून इथे अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. आज बुद्ध पौर्णिमेच्या मी प्रथम शुभेच्छा देतो. आमचे मित्र, जुने सहकारी, आज ते हयात नाही आहेत, मिलिंद भाऊ केदारे ह्यांनी ह्या बालाजी अंगणजवळ असलेल्या ह्या फुटपाथवर अतिशय चांगलं देखणं असं एक वास्तू त्या उभी केली होती आणि त्याच्यानंतर त्यांच्या आज मृत्यूनंतर त्यांचा मुलगा मितेश केदारे यांनी एक चांगलं संविधान ग्रुप तयार केलेला आहे आणि त्याच्यानुसार या ठिकाणी त्यांनी प्रथमतःच या चौकाला संविधान चौक असं नाव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचं हे उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आम्ही जिथे या ठिकाणी उभे आहोत, बालाजी अंगण सेक्टर 3 NIFT कॉलेजच्या जवळ ह्या चौकाला त्यांनी संविधान चौक संबोधलेलं आहे आणि त्याचंच आज माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या शुभ हस्ते त्याचं अनावरण झालेलं आहे. अतिशय देखणी वास्तुशिल्पी या ठिकाणी त्यांनी उभारलेलं आहे. त्याच्यावर पुस्तक आहेत आणि त्याच्यामध्ये पेन देखील आहे. तर ह्या परिसराला संविधान चौकाने एक वेगळी पेहचान मिळेल. आमचे जुने सहकारी मिलिंद केदारे साहेबांची आठवण सगळ्यांच्या मनात रुजेल आणि त्यांचं पुत्र हे कार्य पुढे घेऊन जात आहेत. त्यांना हरदम आमचे आशीर्वाद असतील, आमचं सहकार्य असेल, प्रेम असेल. त्यांनी पुढेही असे कार्य बुद्ध जयंतीच्याच निमित्ताने, बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या, शिवजयंतीच्या इतर माध्यमातून जनतेसमोर आलं पाहिजे, वडिलांचं कार्य पुढे नेलं पाहिजे, ह्या शुभेच्छा चिंततो आणि पुन्हा एकदा सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.